धुराडं पेटवून देणार नाही जोपर्यंत मी आत्ता मुद्दे उपस्थित जे केलेले आहे त्याचा खुलासा होत नाही तोपर्यंत आम्ही होऊन देणार नाही. या बाबतीत आमचं सगळ्यांचं एकमत आहे.
खरं तर आज बैठक बोलावलेली होती.
शेतकरी एकजुटीचा
खरं तर आज दरावर तोडगा काढण्यासाठी बैठक बोलावली होती. गेल्या चार ते पाच दिवसापासून कशा पद्धतीचं वातावरण जिल्ह्यात आहे ते बघतोय, मात्र या बैठकीला एकही कारखान्याचे चेअरमन उपस्थित नव्हते. अजूनही कारखानदार याकडे गांभीर्यानं बघत नाहीयेत असं म्हणायचं का मग?
शंभर टक्के या प्रश्नाकडं कारखानदार बघत नाही, त्यांना मस्ती आलेली आहे आणि ती मस्ती लवकरच आम्ही उतरू.
उद्यापासून जर ऊस तोडी घेतल्या किंवा वाहनं रस्त्यावरती आली तर मग काय ऍक्शन असणार आहे ते?
मी तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो, ऊस अडवायची वाट बघू नका. या लोकांनी कायदा धाब्यावर बसून शेतकऱ्यांना लुटायचा उद्योग केलेला आहे. त्यामुळं जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी तोडी घेऊ नयेत असे तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना मी आवाहन करतो. ओके.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.